तर आम्ही त्या दिवशी डीमार्टमध्ये गेलो होतो, पण मला काही शॉपिंग दाखवायला टाइम भेटला नाही. तर म्हटलं चला आज शूट करावा थोडासा. तर मग मी डीमार्टमधून काही किराणा भरलाय, म्हणजे आम्ही इथं किराणा डीमार्टमध्येच भरत असतो. संभाजीनगरला होतो तर तिथं भरपूर दुकान वगैरे आम्हाला माहीत होते होलसेल, आणि डीमार्टला पण भरायचो तसं. पण इथे कसं आम्हाला जास्त काही माहीत नसल्यामुळे मग आम्ही डीमार्टमधून सगळे खरेदी करत असतो. तर त्या दिवशी आम्ही शॉपिंग केली, तर हे पायपुसणी वगैरे घेतली आहे. तर ही हॉलसाठी घेतलेली आहे आणि खूप छान क्वालिटी तिची. तर मला ही पायपुसणीचा कलर पण खूप आवडला होता म्हणून ही एक घेतली. आणि हे जे आपले बाथरूम परत किचन वगैरे असतं ना, त्यासाठी अशा पायपुसणी घेतली. हे असे तीन सेट घेतले मी. आणि आणि ही हॉलसाठी एकच घेतली, कारण हॉलमध्ये अजून एक आहे माझ्याकडे ह्याच क्वालिटीची, तर हिच्यापेक्षा पण भारी ती. औरंगाबादमध्ये चांगलं दुकान आहे, तर तिथं ती पायपुसणी घेतली होती, तर ती खूप चांगली आहे. तर म्हणून मग मी हॉलसाठी एक घेतली. आणि ह्या ज्या आहे बाथरूम समोर दोन आणि किचनसाठी ही एक, आणि असे तीन सेट घेतले मी, हे तीन पायपुसण्या. तर ह्या मला खूप परवडल्या, हे साठ साठ रुपयाला एक पडली आहे. आणि ही थोडीशी आहे एक एकशे एकोणऐंशीची वाटतं, हां ही एकशे एकोणऐंशीची आहे. तर हे असे पायपुसणी वगैरे मी घेतले. आता पावसाळ्यामध्ये कसं आपल्याला जास्त गरज पडते, तर माझ्याकडे होत्या बाकीच्या पायपुसणी, पण ते कसं ओली जर झाली तर मग दोन तीन दिवस ते काही वाळत नाही. त्यामुळे म्हटलं चला अजून तो दोन तीन तरी पाहिजे आपल्याकडं, म्हणून घेतली. आणि हा हे ब्लँकेट घेतलंय देवांशसाठी. तर देवांशला आधीचे दोन ब्लँकेट आहे, पण भार्गवला काही घेतलं तर आम्ही देवांशला पण घेतो, म्हणजे दोघांना पण सेम सेम घेत असतो. तर असं हे हे जे ब्लँकेटवर दिसते डिझाईन, अशी डिझाईन आहे, बघू शकता तुम्ही. तर हे घेतलेलं आहे देवांशसाठी, तर खूप छान असं आहे, मला तर खूप आवडले हे ब्लँकेट म्हणून घेतलं. आणि सेम कलर घेतले मी दोघांसाठी पण, फक्त याची थोडीशी क्वालिटी वेगळी आहे. याला असं बॉर्डर आहे कडाने, आणि भार्गवच्या याला बॉर्डर नाही आहे, कारण देवांशला जे दोन ब्लँकेट आहे त्याला आहे ना दो म्हणजे नाही का असं बॉर्डर वगैरे नाही, तर मग ते दोन खूप छान आहे आणि ते चांगले पण आहे, अजून काही खराब झाले नाही. पण असं असतं त्याला घेतलं तर याला पण घेतो आम्ही, कारण कसं परत भांडणं नको. म्हणजे हा तर छोटा आहे पण त्याला कळतं, तर तो लगेच मग म्हणतो मला नाही घेतलं का, त्याच्यामुळं मग भार्गवला पण घेतो आम्ही, देवांशला पण घेतो असे. तर हे आहे भार्गवचं ब्लँकेट. तर असे भार्गवची डिझाईन, कलर सेम आहे, फक्त ब्लँकेटची क्वालिटी वेगळी घेतली थोडीशी, कारण भार्गवला पण आधीच आहे ना, त्याला बॉर्डर आहे रेड कलरचं आहे, आणि हे असं नव्हतं त्याला, म्हणून हे एक घेतलं ब्लँकेट. कसं आहे पावसाळ्यामध्ये ओलं होतच असतं आणि आता थंडी पण वाजते पावसाळ्याने, त्याच्यामुळे ब्लँकेट गरजेचं असतं, म्हणून हे ब्लँकेट पण घेतलं. तर अजून बरंचसं काही घेतलंय ते पण दाख. आणि भार्गवसाठी आणि देवांसाठी काही पॅन्ट घेतल्या आहे मी. तर ह्या डायपर पॅन्ट्स आहे, तर ह्या पण डीमार्टमधूनच खरेदी केल्या आहे. चार सेट घेतले मी याचे. तर कसं आता पावसाळा सुरू आहे आणि ते मधून मधून तर डायपरवर पॅन्ट घालायला चांगली असते, आणि कसं तो रांगतो पण, तर मग गुडघे पण खराब होऊन जातात, त्यासाठी ह्या पॅन्ट घेतल्या आहे मी.
डीमार्टमधून. आणि देवांशसाठी ह्या दोन पॅन्ट घेतल्या, शॉर्ट पॅन्टी लागतात, तर आता शाळा वगैरे सुरू झाले तर त्याच्यासाठी ह्या पॅन्ट घेतल्या आहे. तर त्याची पण क्वालिटी खूप छान आहे. तर हे मला तुम्हाला दाखवायचं होतं. तर चला मग आता मी हा बाकीचा किराणा किचनमध्ये ठेवते, म्हणजे भरून ठेवते सगळं व्यवस्थित कसं काय ते. ओ आर एस
हम्म. दे बरं एक.
घेऊ.
खाली करावं लागेल.
तर आहे ना, मी ना जेवढा किराणा संपन तेवढाच घेऊन येत असते, म्हणजे यांना ज्या दिवशी वेळ भेटेल त्या दिवशी घेऊन येत असते. तर बाकीचा किराणा मी भरून ठेवलेला आहे, तर स्टोअर करून ठेवायला माझ्याकडे काय नाही, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये स्टोअर करते. कारण इथं ट्रॉली वगैरे फर्निचर वगैरे काही केलेलं नाही घराला, त्यासाठी मग याच्यामध्येच ठेवत असते. असे बिस्किट वगैरे, परत तांदूळ थोडेसे जे उरले बाकी डब्यामध्ये भरले आणि उरलेले असे म्हणजे पाच एक किलो भरून ठेवत असते. तर मग याच्यामध्ये ठेवते, जे एक्स्ट्राचं सामान आहे ते याच्यात ठेवते. आणि बाकी डब्बे आहे तर स्टीलचे स्टीलचे डब्बे वगैरे आहे तर त्याच्यामध्ये सगळं भरून ठेवत असते. आणि उरलेलं जे आहे ते पॅक करून यामध्ये ठेवून देत असते. तर हे जे आहे हे हार्पिक आपल्याला बेसिंगसाठी गरज पडते, तर त्याच्यामुळे हे घेऊन आले मी. आणि आता माझा हे सोडा संपला होता तर ते हे पण घेऊन आले, व्हील पावडर, तर त्याच्यामुळे मग ही पावडर घेऊन आले मी धुण्यासाठी. तर साबणे पण थोड्याशा संपतच आल्या होत्या, म्हणजे थोडं थोडं सामान राहिलं ना की मी लगेच त्यामध्ये ॲड करत असते. आता पहिलं संपून घेते, मग हे त्यामध्ये ॲड करून ठेवते. कारण कसं अचानक जर काही संपलं तर आपल्याला थोडीशी अडचण होते, कारण आपल्याला इथून जर लांब जायचं आणायला म्हटल्यावर मग छोटं बाळ घेऊन काही आपल्याला जाता येत नाही आणि जवळपास काही दुकानं नाही इथे, त्याच्यामुळं मग मी काय करते, जेवढं सामान आहे आणि थोडंसं आता वाटतंय की थोड्या दिवसांनी हे संपणार आहे, तर मग त्याच्यामध्ये आता तीन साबण जर राहिले तर मग लगेच मी त्या त्यामध्ये तीन आणून ठेवत असते. आणि निरमा तर संपलीच होती, त्याच्यामुळं मग पुडा घेऊन आले पूर्ण. आणि हे जे आहे किरकोळ सामान आहे, तर चहा पावडर पुडा पण थोडाच राहिला होता, तर हा पण घेऊन आले मी. आणि हे तर पॅकच आणत असते मी. स्क्रबर स्क्रबर हे जे स्क्रबर आहे तर हे मी घेऊन येत असते. आणि बाकीचं हे जे आता हे तर नवीन घेतलंय मी, विम बार यूज करत असते, पण म्हटलं ह्या ह्यावेळेस हे यूज करून बघू आपण, डब्बा वगैरे त्याच्यामुळं पावसामध्ये कधी कधी भिजलं जातं म्हणून तर मग हे घेऊन आली आहे.
का काय घेणार आहे
आणि बाकी हे ओ आर एस आहे, तर माझे मिस्टर कायम पित असतात, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी हे ओ आर एस. आणि हे तर तुम्हाला माहीतच आहे, ही गरजेची गोष्ट आपल्या बाथरूमसाठी. आणि तर यांना पॉपकॉर्न आवडतात तर हे पुढं त्यांनी घेतलं आहे. आणि उडदाची डाळ शक्यतो मी भाजी वगैरे काही खात नाही करून, पण उडदाची डाळ ही आपल्याला याच्यासाठी लागते, इडली सांबार जर बनवायचं असेल तर इडलीसाठी लागते, त्याच्यामुळे ही आणली. आणि त्याचं त्याचबरोबर आपल्याला खोबऱ्याची चटणी पण बनवायची असते, तर त्यासाठी मग हे आणलंय मी.
आणि हे तर देवासाठी देवासाठी फुलवाती लागतात, तर हे आता मी देवघरामध्ये ठेवून देईल. तर हा सेलो टेप आहे, तर हा यांनी घेतलाय, यांच्यासाठी, यांना काही गरज असेल त्यासाठी घेतलाय. आणि हे परफ्यूम आहे, तर हे फॉक्सचे वापरत असतात, तर हे त्यांनी घेतले त्यांच्यासाठी. आणि हे कॅम्प्युअर जे आहे ते आमच्या गाडीसाठी घेतले. यामध्ये कपूर असतं ना त्याचा म्हणजे स्मेल एकदम छान आहे आणि गाडीमध्ये एकदम फ्रेश वाटतं, म्हणून हे त्यांनी घेतलं. आणि हे पण स्क्रबच आहे भांड्यांसाठी. आणि हे ओ आर एस तुम्ही बघितलंच. आणि हे बिस्किट वगैरे भार्गव खातो, कोकोनट बिस्किट, तर हे भार्गवसाठी. आणि हा केक असाच घेतला टाइमपास म्हणून खायला. आणि साबणीचं पण साबणी पण थोड्याशा राहिल्या होत्या, म्हणजे चार एक बार राहिले असतील, तर मग मी हा पॅक घेऊन आले. तर हा हे साबण पण खूप छान आहे. तर तसं तर मी खरं म्हणजे रिन यूज करत असते, रिन साबण, पण ह्यावेळेस म्हणलं चला हा यूज करून बघू, हा पण तसाच वाटतो, तर मग हा पण घेतला आहे ह्यावेळेस. आणि कॉफी मिस्टरांना तर रोज कॉफी लागते सकाळ संध्याकाळ, म्हणून कॉफी पण थोडीशी बॉटलमध्ये राहिली, तर मग म्हटलं त्यात आता ॲड करू असं. आणि मीठपुडी पण दोन होत्या, मग एक अजून एक घेऊन आले. आणि ह्या वाट्या वगैरे आहे. तर असं सगळा किराणा केला आहे. तर आपण असं जर नियोजन केलं ना किराण्याचं, तर आपल्या घरातलं म्हणजे लवकर आपल्याला अडचण येत नाही मुळात. म्हणजे घरी माणसं नसल्यावर किंवा काहींची कसं असतं जायला लांब असतं तर आपल्याला जाणं शक्य नसतं किंवा दुकान जवळ नसतं, तर त्यामुळे मग असं जर नियोजन केलं ना की आधी थोडं राहिलंय आपल्या लक्षात राहतच, आपण करतो स्वयंपाक त्यावेळेस तर लक्षात येतं. तर थोडी साखर राहिलेली आहे, तर मग साखर पण आपण एक पाहून ठेवायचं का आपलं काय काय थोडं थोडं राहिलंय, तर मग त्यानुसार मग मी बजेट म्हणजे हे करत असते, लक्षात ठेवते. म्हणजे मी काही जास्त लिहित नाही, पण डोक्यात ठेवते की बा आपलं हे संपलंय आणि हे आपल्याला आणायचं, हे थोडंसं राहिलंय, तर हे आपल्याला थोडंसं ॲड करणं आहे याच्यात. त्याच्यामुळं मग मी अशा गोष्टी ध्यानात ठेवून मग त्यामध्ये थोडं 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 ॲड करत असते. मग मला कोणतीही अडचण येत नाही किराण्यामध्ये. किंवा कधी कधी असं वाटतं काही काहींचं कसं होतं, अरे साबण संपली किंवा सोडा संपला आता आणायला जावं लागेल असं होतं. तर त्यामुळे मग असं जर नियोजन केलं ना की आधीच आणून ठेवलेलं राहतं आणि त्यातलं थोडं राहिलं का मग परत घेऊन यायचं, म्हणजे ज्या दिवशी आपल्याला टाईम असेल त्या दिवशी थोडा थोडा किराणा आणत राहायचं. तर तसंच मी नियोजन करते महिन्याचं. काय असं एकखटी पूर्ण महिन्याचं भरत नाही, जेवढं जेवढं संपन तेवढं तेवढे आयटम घेऊन येत असते. म्हणजे थोडं थोडं राहिले ना की लगेच त्यामध्ये ॲड ॲड करत जाते मी. तर अशा पद्धतीने मी किराणा भरत असते. मग मला अडचण येत नाही काही किराणा वगैरे असं किचनचं सामान किंवा साबण वगैरे यात काही अडचण येत नाही. कारण माझ्या मिस्टरांची ड्युटीच अशी आहे चोवीस तास आणि त्यांना कधी पण जावं लागतं डॉक्टर असल्यामुळे. मग ते ड्युटीवर असल्यावर मग माझं काही शक्य नाही आणि मग आपलं काही जर एखादी वस्तू संपली तर चिडचिड होऊन जाते. मग म्हणून मग मी आधीच थोडं थोडं आणून ठेवते आणि मग काही चिडचिड व्हायचा संबंधच येत नाही. बाकी तर इथं भाजीपाला वगैरे सगळं गाड्या वगैरे येत असतात, त्याच्यामुळं त्याचं टेन्शन नसतं. पण किराणा फक्त लांब जावं लागतं आणायला, तर तो पहिला आणून ठेवत असते डीमार्टमधून. चला तर मग आजचा लॉग असा होता माझा, किराणा वगैरे कसा भरते मी.
तर यावर होतं. तर मला इथून मागे पण कमेंट आल्या होत्या, पण मला काही याच्यावर टाइम नाही भेटला व्हिडिओ बनवायला. वेरूळपासून मला कमेंट यायची की ताई तू किराणा कसा भरून ठेवते किंवा तुझ्या मिस्टरांची ड्युटी अशी असती तर मग तू किराणा कसा भरते किंवा कोणत्या वेळात भरती, कसं करते. तर असंच नियोजन ठेवते मी, ज्या दिवशी यांना टाइम असेल त्याच दिवशी आम्ही जातो, असं असतं आमचं सगळं नियोजन. आणि आज पण म्हणजे नाही का, आज पण शनिवार आहे, आता उद्या संडे आहे तरी पण त्यांना सुट्टी नाही, तर ड्युटीवर जायचं आहे, त्याच्यामुळे मग काही टाईम नसतं भेटला ह्यावेळेस. तर आपलं काही काही सामान संपलेलं पण असतं, मग आपली पण चिडचिड होती की यांना टाईम नसतो, मग आपल्याला असं वाटतं की आपल्याला काही वेळ नाही, घरात काही आणायचं आहे तरी, मग असं होतं. मग त्यामुळे मग घेऊन आलेलं परवडतं. तर अशा पद्धतीने आता माझा मी किराणा भरून ठेवलाय. आता किराणा वगैरे सगळं व्यवस्थित भरून ठेवते मी. मग लॉग इथं एंड करते, कारण भार्गवला पण खाऊ घालायचं आहे अजून मला.
तुम्हाला अजून एक सजेशन सांगतो मी हा. शक्यतो डीमार्टमध्ये जाताना कॅश आणि कार्ड सोबत घेऊन जा.
आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते, जे कोणी डीमार्टमध्ये जात असेल तुम्हाला काही प्रॉब्लेम माहीतच असतील. यावेळेस आमचा असाच प्रॉब्लेम झाला होता, म्हणजे कॅश घेऊन जायला पाहिजे किंवा कार्ड घेऊन जायला पाहिजे. तर ह्यावेळेस आमचं काय झालं, कार्ड घरी राहिलं आणि आमच्याकडे कॅश नव्हती, तर ऑनलाईन पे करत असतो आम्ही. पण ह्यावेळेस काय झालं, तिथं ऑनलाईन पे करायला खूप जास्त इश्यू येत होता, होतच नव्हतं अजिबात. एवढं परेशान, म्हणजे घरापासून ते डीमार्ट इतकं दूर आहे आणि आता परत घरी कधी येणार, म्हणजे दहा वाजले होते डायरेक्ट संध्याकाळ रात्रीचे, कधी घरी जाणार, कधी ते पैसे आणणार, एवढी परेशान झाली होती. मग आम्ही पेट्रोल पंपावरून पैसे कॅश घेतला आणि त्यांना फोन पे केलं. तर असा प्रॉब्लेम येत असतो डीमार्टमध्ये फोनपेचा किंवा क ऑनलाईनचा इश्यू आहे तिथे. त्यामुळे कधी पण डीमार्टला जाताना कॅश सोबत ठेवा किंवा कार्ड सोबत ठेवा, कारण आमच्याबरोबर ही गोष्ट घडली आहे, तुमच्याबरोबर नको घडायला, म्हणून मी तुम्हाला सांगते. कारण हा डीमार्टमध्ये हमेशा येत असतो प्रॉब्लेम. इथून मागे पण आम्हाला आला, पण त्यावेळेस आमच्याकडे कार्ड असायचं. तर ह्यावेळेस आम्ही भार्गवच्या नादामध्ये घाईघाईत ते कार्ड इथंच विसरून गेलो होतो. तर चला मग आता मी हा लॉग इथं स्टॉप करते, कारण मला भार्गवला आधी जेवण खाऊ घालावं लागेल आता. आणि मग तो झोपेला आता साडेनऊ झाले रात्रीचे, तेव्हा मी किराणा भरते, कारण परत उद्या टाइम भेटणार नाही. यांचं संडे ईडी असती, म्हणजे इमर्जन्सी ड्युटी असते, तर यांना पण जावं लागेल, मग त्यांचं पण आवरून द्यावं लागतं, मग भार्गवचं पण बघावं लागतं, मग दुपारी मला काहीच वेळ भेटत नाही. म्हणून मग मी आजच रात्री म्हणलं किराणा भरून ठेवावा, तर आता मी किराणा भरून ठेवते, मग त्याला खाऊ वगैरे घालते आणि झोपे घालते. तर चला मग तुम्हाला कसं वाटलं माझं नियोजन नक्की कमेंट करून सांगा. तर भेटू पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.